राज्यात पहिलं पाऊल पत्रकारितेचं जगावेगळं. नमस्कार लाईव्ह.
आम्ही करणार आहोत पत्रकारिता सर्वसामान्यासाठी, प्रत्येकाच्या सन्मानासाठी.
आम्ही तुम्हाला मिळवून देणार आहोत तुमचे हक्क. आमचा लढा असणार आहे तुमच्या प्रत्येक वेदनेसाठी. नमस्कार live.
WhatsApp, Facebook, Twitter, email यांच्या माध्यमातून तुम्हाला मिळणार आहे जगाची खबरबात. नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्याजवळ.
नमस्कार, मी भाग्यश्री पाठक. नमस्कार लाईव्हच्या सायंकाळच्या बातमीपत्रात आपले स्वागत. सुरुवातीला हेडलाईन. महाराष्ट्र राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाचा अनागोंदी कारभार, दहावी बारावी उत्तरपत्रिका तपासण्याचे काम अनधिकृत शिक्षकांकडे. जम्मू काश्मीरमध्ये एलओसीवर पाककडून गोळीबार, एक जवान शहीद. एलबीटी अभय योजनेला एकतीस डिसेंबरपर्यंत मुदतवाढ द्या, आमदार अमित देशमुख यांची मुख्यमंत्री फडणवीस यांना विनंती. चार ऑगस्ट रोजी महावितरणाचा बेरोजगार अभियंताचा विभागनिहाय मेळावा. डॉक्टर कलाम यांना त्रिपुरा कनिष्ठ विज्ञान महाविद्यालयात अभिवादन. लातूर जिल्ह्यात चोरीच्या घटना वाढल्या. आता बातमीपत्र विस्ताराने. शिक्षण विभागाची अधिकृत मान्यता नसतानाही दहावी बारावीच्या उत्तरपत्रिका तपासण्यासाठी परीक्षक आणि नियामक यांना नेमले जात असल्याची तक्रार आहे. महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाच्या या अनागोंदी कारभाराविरोधात तातडीने कारवाई व्हावी, अन्यथा मुंबई उच्च न्यायालयात याचिका दाखल करण्याचा इशारा शिक्षक आमदार रामनाथ मोते यांनी दिला आहे. मोते यांच्या तक्रारीवरून शिक्षण मंत्री विनोद तावडे यांनी चौकशीचे आदेश दिले आहेत. राज्यात दरवर्षी लाखो विद्यार्थी दहावी बारावीची परीक्षा देतात. या विद्यार्थ्यांच्या उत्तरपत्रिका तपासण्यासाठी मान्यताप्राप्त शाळांमधील शिक्षकांची परीक्षक व नियामक म्हणून नियुक्ती केली जाते. साधारणतः दोनशे ते दोनशे पन्नास विद्यार्थ्यांसाठी एक परीक्षक व आठ ते दहा परीक्षकांसाठी एक नियामकाची नियुक्ती केली जाते. मंडळाच्या निर्देशानुसार विभागीय मंडळ आपल्या शाळाकडून शिक्षकांची नावे मागवितात व या शिक्षकांना उत्तरपत्रिका तपासण्यासाठी परीक्षक म्हणून नियुक्तीचे आदेश दिले जातात. अनुभवी परीक्षकांना गरजेनुसार नियामक म्हणून नियुक्ती दिली जाते. राज्यातील अनेक शाळा मंडळाच्या परीक्षेच्या उत्तरपत्रिका तपासण्याची जबाबदारी घेत नाहीत. अशा शाळांविरोधात मंडळाकडून अथवा सरकारकडून कोणत्याही प्रकारची कारवाई केली जात नाही, असा आरोप मोते यांनी केला आहे. विभागीय मंडळाकडून परीक्षक व नियामक म्हणून नियुक्त्या देताना नियमबाह्य पद्धतीने काम केले जात आहे. नियुक्त्या देताना कोणतेही निकष पाळले जात नाहीत. संबंधित शिक्षकाचा अध्यापनाचा विषय, त्यांची शैक्षणिक पात्रता, अध्यापनाचा अनुभव व संबंधित शिक्षक मान्यताप्राप्त अधिकृत शिक्षक आहे वा नाही याची पडताळणी केली जात नाही. ही बाब गंभीर असून विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान करणारी आहे. अनेक शाळांमध्ये कार्यरत शिक्षकांना शिक्षण विभागाने मान्यता दिलेली नसतानाही ते उत्तरपत्रिका तपासणीचे काम करीत आहेत. अनेक शिक्षकांना शिक्षण विभागाचे अधिकृत शिक्षक म्हणून मान्यता नसतानाही केवळ परीक्षक म्हणूनच नव्हे तर संबंधित शिक्षक नियामक मॉडरेटर म्हणूनही वर्षानुवर्षे कार्यरत असल्याचे मोते यांनी तक्रारीत निदर्शनास आणून दिले आहे. जम्मू काश्मीरच्या पुंछमध्ये पाकिस्तानने पुन्हा शस्त्रसंधीचं उल्लंघन केलं आहे. एलओसीवर तैनात असलेल्या जवानांवर पाकिस्तानकडून गोळीबार सुरू झाला, ज्यामध्ये एक जवान शहीद झाला आहे. भारतीय जवान एलओसीवर गस्त घालत असताना अचानक पाकिस्तानच्या दिशेने गोळीबार सुरू झाला. या गोळीबारात भारतीय जवान शहीद झाला आहे. एरवी अंधाधुंद गोळीबार करणाऱ्या पाकिस्तानकडून आज नियोजित पद्धतीने गोळीबार केला गेला, त्यामुळे या गोळीबाराकडे मोठ्या गांभीर्याने पाहिले जात आहे. आज सकाळी नागपूरच्या सेंट्रल जेलमध्ये सकाळी सात वाजता मुंबई बॉम्बस्फोटातील दोषी याकूब मेमनला फाशी देण्यात आली. त्यानंतर पाकिस्तानने केलेल्या गोळीबाराकडे अधिक गांभीर्याने पाहिलं जात आहे. महाराष्ट्र शासनाने जाहीर केलेल्या स्थानिक कर एलबीटी अभय योजनेला येत्या एकतीस डिसेंबरपर्यंत मुदतवाढ द्यावी अशी विनंती आमदार अमित देशमुख यांनी एका पत्रकाद्वारे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना केली आहे. राज्य शासनाने अलीकडे जाहीर केलेल्या एलबीटी अभय योजनेनुसार दोन हजार अकरा पासूनची थकीत एलबीटीच्या रकमेचा भरणा एकतीस जुलैपर्यंत केल्यास मूळ रकमेवरील व्याज माफ होणार आहे. मात्र यावर्षी पावसाने ओढ दिल्याने शेतकरी हवालदिल झाला आहे. परिणामी बाजारावरही परिणाम झाला आहे. त्यामुळे विशेषतः टंचाईग्रस्त भागातील महापालिका क्षेत्रातील एलबीटी अभय योजनेत येत्या एकतीस डिसेंबरपर्यंत मुदतवाढ देण्यात यावी अशी मागणी आमदार अमित देशमुख यांनी मुख्यमंत्र्यांकडे केली आहे. वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची. तुम्ही ऐकत राहा नमस्कार लाईव्हचं बातमीपत्र.
शुभेच्छा पाठवा सुंदर बुकेसह. संपूर्ण भारतात आणि एकशे नव्वद देशात कुठेही बुके पाठवण्याची सोय फक्त फ्लॉवर अँड फ्लॉवर्सवर. Bouquet, stage decoration, room decoration आणि कार डेकोरेशनचे सृजनशील नाव flower and flowers, centre point, Shivajinagar, Nanded. संपर्क त्र्याहत्तर पन्नास बासष्ट छप्पन छप्पन. प्रत्येक समारंभाची रंगत वाढवतात ती फुलं आणि फुलाची रंगत वाढवतात flower and flowers. Wooden, ceramic आणि ग्लास फ्लॉवर पॉटसाठी तसेच स्टेज डेकोरेशन, रूम डेकोरेशन आणि कार डेकोरेशनसाठी संपर्क करा flower and flowers, Shivajinagar, Nanded. संपर्क त्र्याहत्तर पन्नास बासष्ट छप्पन छप्पन.
फ्लावर्स सोबत चॉकलेटचा sale, Heart shape chocolate, lip shape chocolate, happy birthday chocolate, anniversary chocolate, I love you chocolate, ढिंचाक ढिचाक ढिंचाक ढिचाक. विविध शेपचे गिफ्ट पॅकिंग मध्ये चॉकलेट, खाण्यासाठी पोटलीचे चॉकलेट, ढिंचाक ढिचाक ढिंचाक ढिचाक.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा आपले स्वागत. बेरोजगार अभियंत्याच्या हाताला काम देण्यासाठी शासनाने फीडर फ्रँचायझी मॅनेजर योजना व बेरोजगार अभियंत्याला लॉटरी पद्धतीने कामे देण्याचे जाहीर केले आहे. त्यामुळे यात बेरोजगार अभियंत्याचा सहभाग वाढावा याकरिता महावितरण प्रशासनाने मंगळवार दिनांक चार ऑगस्ट दोन हजार पंधरा रोजी सकाळी अकरा वाजता विभागनिहाय मेळाव्याचे आयोजन केल्याची माहिती लातूर परिमंडळाचे मुख्य अभियंता अनिल भोसले यांनी दिली आहे. विद्युत अभियांत्रिकीची पदवी किंवा पदविका पूर्ण केलेल्या व वीज क्षेत्रात अनुक्रमे एक व तीन वर्षाचा अनुभव असलेल्या अभियंत्याला महावितरण फीडर फ्रँचायझी मॅनेजर केले जाणार आहे. यासाठी बेचाळीस टक्क्यापेक्षा जास्त वितरण व वाणिज्यिक हानी असलेल्या फीडरची निवड केली आहे. लातूर परिमंडळातून अकरा केव्हीचे चौदा गावठाण फीडर निवडण्यात आले असून त्यात निलंगा विभागात अशोकनगर, शिरसी हंगरगा व सिंदखेड, उस्मानाबाद विभागात इटकूर, रायगव्हाण व पारगाव, तुळजापूर विभागातील होर्टी, एडोळा, शहापूर, बीड विभागात बार्शी नाका व कंकाळेश्वर, आंबेजोगाई विभागातील नागापूर, दौनापूर व तळेगाव या फीडरचा समावेश आहे. यासाठी निविदाही प्रसिद्ध करण्यात आल्या आहेत. सुरुवातीला एक वर्षाकरिता काम दिले जाणार आहे. कामाचे मूल्यमापनानुसार हा कालावधी दोन ते पाच वर्षापर्यंत वाढविता येतो. या व्यतिरिक्त बेरोजगार अभियंत्याला देण्यात येणारी कामे लॉटरी पद्धतीने वितरित करण्यात येणार असून त्यात कुठल्याही स्पर्धा राहणार नाही. कामासाठीचा मोबदला कंपनीच्या प्रचलित दरानुसार देण्यात येईल. मेळाव्यामध्ये कामाच्या स्वरूपाविषयी सविस्तर मार्गदर्शन करण्यात येणार आहे. त्यासाठी बेरोजगार अभियंत्यांनी संबंधित कार्यकारी अभियंता यांच्या विभागीय कार्यालयात मंगळवार दिनांक चार ऑगस्ट दोन हजार पंधरा रोजी सकाळी अकरा वाजता मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन मुख्य अभियंता अनिल भोसले यांनी केले आहे. धर्मनिरपेक्षतेचे मूर्तिमंत प्रतीक आणि अणुशक्ती व क्षेपणास्त्र तंत्रज्ञानाच्या क्षेत्रात भारताच्या अग्निपंखांना स्वदेशीचे बळ देणारे डॉक्टर ए पी जे अब्दुल कलाम यांच्या निधनाबद्दल श्री त्रिपुरा कनिष्ठ विज्ञान महाविद्यालयात त्यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून श्रद्धांजली वाहण्यात आली. डॉक्टर कलाम यांच्या कार्याची माहिती प्राचार्य सुलक्षणा केवळराम यांनी विद्यार्थ्यांना दिली. जे लोक तुम्हाला योग्य वागणूक देतात त्यांच्यावर प्रेम करा व जे देत नाहीत त्यांच्याबद्दल मनात आत्मीयता ठेवा, ही शिकवण डॉक्टर कलाम यांच्या भाकरीच्या गोष्टीतून प्राध्यापक ओंकार होनराव यांनी सांगितली. या प्रसंगी उपप्राचार्य प्राध्यापक सतीश मारकोळे, व्यवस्थापक भारत भुक्तर, एस एस दिवाकर, प्राध्यापक, कर्मचारी व विद्यार्थी यावेळी उपस्थित होते. लातूर जिल्ह्यात गेल्या काही महिन्यापासून चोरीच्या घटना कमी झाल्या होत्या. मात्र सध्या जिल्ह्यातील दुष्काळाच्या तीव्रतेमुळे चोरीच्या घटना होताना दिसत आहेत. मंगळवारी भर दुपारी आदर्श कॉलनी परिसरातून आपल्या पतीसोबत दुचाकीवरून जाणाऱ्या महिलेच्या गळ्यातील सुमारे एक लाखाचे गंठण दोघांनी धूम स्टाईल हिसकावून पलायन केल्याचा प्रकार घडला. यामुळे महिला वर्गात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. मंगळवारी दुपारी एक वाजण्याच्या सुमारास आदर्श कॉलनीतील सभागृहाच्या शेजारील ॲडव्होकेट एस एस पाटील यांच्या घरासमोरून रामनगरातील सुमित राऊत हे आपल्या पत्नी समेत ऍक्टिवावरून जात होते. त्यावेळी पल्सर गाडीवरून दोघे जण त्यांच्याजवळ आले. त्यातील एकाने राऊत यांच्या पत्नीच्या गळ्यातील सुमारे एक लाखाचे गंठण हिसकावून धूम स्टाईल पलायन केले. राऊत यांनी आरडाओरड केली, मात्र मदतीला कुणीही धावून आले नाही. या प्रकरणी शिवाजीनगर पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलीस त्या चोरट्यांचा शोध घेत आहेत. मात्र दिवसाढवळ्या घडलेल्या या प्रकारामुळे महिला वर्गात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. आता बातम्या संक्षिप्त स्वरूपात. गृहमंत्री राजनाथ सिंह यांचं गुरदासपूर हल्ल्यावर राज्यसभेत निवेदन. गृहमंत्री राजनाथ सिंह यांचं गुरदासपूर हल्ल्यावर राज्यसभेत निवेदन. विरोधकांची केंद्र सरकारविरोधात घोषणाबाजी. गुजरात दंगल आणि बाबरी मशीद प्रकरणातील दोषींनाही फाशी द्या, ओवेसी. डॉक्टर कलाम यांना गुगलचा सलाम, अग्निपुरुषाला काळ्या रिबीनसह श्रद्धांजली. लातूर जिल्ह्यात औसा येथे राहणारी अपहरण झालेली मुलगी पुण्यात सापडली. डॉक्टर कलाम यांना लातूर शहर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने दिली श्रद्धांजली. हवामान अंदाज सव्वीस अंश सेल्सिअस ते अठ्ठावीस अंश सेल्सिअस आहे. उद्या दिनांक एकतीस जुलै दोन हजार पंधराचे हवामान अंदाज तीस अंश सेल्सिअस ते बत्तीस अंश सेल्सिअस राहील. आजचा सुविचार: हृदयात नेहमीचे परोपकाराची भावना बाळगतात त्यांना प्रत्येक पावलावर प्रगती, यश आणि समृद्धी मिळते. रिठा चरखा. नमस्कार लाईव्ह वाचक. शेवटी पुन्हा एकदा हेडलाईन. महाराष्ट्र राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाचा अनागोंदी कारभार, दहावी बारावी उत्तरपत्रिका तपासण्याचे काम अनधिकृत शिक्षकांकडे. जम्मू काश्मीरमध्ये एलओसीवर पाककडून गोळीबार, एक जवान शहीद. एलबीटी अभय योजनेला एकतीस डिसेंबरपर्यंत मुदतवाढ द्या, आमदार अमित देशमुख यांची मुख्यमंत्री फडणवीस यांना विनंती. चार ऑगस्ट रोजी महावितरणाचा बेरोजगार अभियंत्याचा विभागनिहाय मेळावा. डॉक्टर कलाम यांना त्रिपुरा कनिष्ठ विज्ञान महाविद्यालयात अभिवादन. लातूर जिल्ह्यात चोरीच्या घटना वाढल्या. आणि याचबरोबर नमस्कार लाईव्हचं सायंकाळचं बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटू सकाळच्या बातमीपत्रात, तोपर्यंत नमस्कार.
जग आता जवळ आले. जवळ म्हणजे किती? अगदी तुमच्या मुठ्ठीमध्ये. तुम्हाला माहित नसतं की तुमच्या आजूबाजूला घडते काय, पण मी सुदेशना धुतमल सांगणार आहे तुम्हाला आजूबाजूच्या ताज्या घडामोडी.
नमस्कार लाईव्ह,
बातमी तुमच्या जवळ.